महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना तारण्यासाठी खरं तर महाराष्ट्रात वर्षातून तीन अधिवेशन होतात. त्यातील पावसाळी अधिवेशन हे मुंबईमध्ये घेण्यात येते. तेच अधिवेशन मुंबईच्या विधानभवनात सुरू असताना अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू असतानाच राज्याचे कृषी मंत्री चक्क जंगली रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे शेतकरी वर्गात संतापाची लाट पाहावयास मिळाली. राज्यातील शेतकरी संकटात असताना शेतकऱ्यांच्या अडीअडचणीवर चर्चा न करता चक्क विधानभवनात सुरू असलेल्या अधिवेशनात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे जंगली रम्मी खेळताना आढळून आलेत. त्यामुळे शेतकऱ्यांविषयी हे कृषी मंत्री किती संवेदनशील आहेत हे दिसून आले. त्या घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संजय बगाडे यांच्या नेतृत्वाखाली कृषी मंत्री यांना चक्क ताश पत्ते पोस्टाने पाठविण्यात आले.
या कृषी मंत्र्यांचा निषेध करतो आहे आणि या राज्यामध्ये कृषी प्रधान राज्यामध्ये या कृषी मंत्र्यांनी या शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे आणि या कृषी मंत्र्याला जोपर्यंत जाग येत नाही आम्ही त्यांनी त्यांना घरी जाण्यासाठी घरी त्यांनी त्यांच्या शेतात जाऊन पत्ते खेळावे. इथे सभागृहात पत्ते खेळण्याची सभागृह नाही आहे, त्यासाठी त्यांना जाग येण्यासाठी आम्ही हे निषेध आंदोलन करत आहे.
कृषी मंत्री
एक नाही, दोन नाही, चारदा या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे आणि हे या दादांनी सुद्धा या कृषी मंत्र्यांना घरी हकलून दिले पाहिजे.
तुमचा.
आम्ही जर दादांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन यानंतर करणार आहे. जर आता कृषी मंत्री आम्ही जिल्ह्यात पाऊल पाऊल ठेवू देणार नाही जर दादांनी याचा राजीनामा घेतला नाही तर.